नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
बदलापूरच्या घटनेचा सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या वतीनं निषेध जाहीर. बदलापूर येथे अल्पवयीन शालेय विद्यार्थिनीचा करण्यात आलेल्या लैंगिक अत्याचाराचा सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघ जाहीर निषेध करत आहे. ही दुर्दैवी घटना ज्या कर्मचाऱ्याकडून घडली तो कर्मचारी कंत्राटी पद्धतीनं नियुक्त करण्यात आलेला होता. कंत्राटी पद्धतीनं नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांच्या चारित्र्याची हमी संस्थेला देता येत नाही. ही भीती ओळखूनच सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघ कायम वेतनावर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली जावी अशी सातत्यानं मागणी करीत आहे. शिक्षण संस्थांच्याकडे असलेल्या अपुऱ्या निधीमुळे CCTV कॅमेरे व इतर सुरक्षिततेच्या सामुग्रीची विद्यार्थ्यांना सोय उपलब्ध करून देता येत नाही. शिक्षण संस्थांना मिळणारं वेतनेतर अनुदान हे अतिशय कमी आहे. या वेतनेतर अनुदानामध्ये सर्व सुविधा उपलब्ध करणं अवघड आहे. म्हणून शिक्षण मंत्र्यांनी या गोष्टींकडे लक्ष देऊन वेतनेतर अनुदानाची रक्कम वाढवावी, जेणेकरून अशा दुर्घटनांना पायबंद घालता येईल, अशी मागणी सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे अध्यक्ष श्री रावसाहेब पाटील यांनी केली आहे. यावेळी RS Chopde, Vinod Patil, Shivputra Arbole, Bharat Dudhal, Digvijay Chavan व श्री प्रशांत चव्हाण इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.